तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज सकाळ सकाळचं असं दृश्य आहे बघा, पाऊस चालू आहे. आणि मे मध्ये पाऊस झाला होता, मेच्या शेवटी शेवटी. त्याच्यावरती आज आपल्याला असा चांगला पाऊस झालाय ना, रिमझिम असायचे इतके दिवस. बघा सगळ्या रानात तुम्हाला सगळीकडे पुढे असं पाणी दिसत असेल जिकडे तिकडे बघा. आज मस्तपैकी पाऊस झालाय. सकाळचे साडेसहा वाजलेत आता.
चालू आहे इस्त्री करायचं. सकाळ सकाळी इस्त्री, रात्रीच्याला त्याला कळत नाही का इस्त्री करून ठेवावी.
त्याला कर म्हणलं तर केलं नाही. आता माझा स्वयंपाक चालू आहे आणि तिथनं आणले मला कर कर करून ते तुला पुढे चुरगाळून टाकले ते म्हणला.
चला बाबू शाळेत जायचंय उरका. आह, पाऊस पडला रात्री भरपूर, पाट्या भरल्या जागेला बघा.
जाग्याला पाण्याच्या पाट्या भरल्या त्या, पाण्याच्या पाट्या जाग्याला भरल्या.
हा
पाऊस लय झाला, मी सकाळ सकाळ दाखवला.
हा वाटत नव्हतं रात्री पाऊस येईल म्हणून, पण पडला का पाऊस.
वाटावरचं खडा आता.
बापू तुझे कपडे घे पिशवीत भर.
कामाला बॅग भरली.
गावातच जातो काय आता?
त्याला म्हणलं राहा दोन तीन दिवस गावात.
हा आहे म्हणते एकोणीस तारखेपर्यंत ही आहे.
पाऊस आहे, राहा मग गावात आपलं. हम्म?
नाही नाही, मी गावात गेले की दुसऱ्या दिवशी पावसात पडत नाही.
हा ती पण खरं आहे, बरं झालं घेऊन जा, पण पाऊस पाहिजे थोडासा.
पाऊस पाहिजे हो, पावसाला ना काही करू.
मग थांबू काय?
होईल का थांब बाबा इथं, मग पाऊस पडू दे बाबा, काय करतो, पाऊस तर पाहिजे ना.
पाऊस यायला लागला लय रिमझिम पाऊस, रस्त्याच वाटोळ आहे म्हणजे रस्त्यावरनं जाता येत नाही त्याला, म्हणून त्याला गावात लावलं की पाऊस उघडतो.
हा सकाळ सकाळ तसं काय नाही बरं का, पावसाचा त्याचा काय संबंध नाही, पण ह्यांचा जसा ग्रह झालाय, पण तसं काय नसतंय.
असं झालंय आतापर्यंत ह्या वर्षी.
पाऊस आहे तर त्याला जाऊ दे गावातच आपलं.
जसं म्हण आहे बाजार दिवशी पाऊस येतो असं म्हण आहे, तसं झालंय हो.
बाजार दिवशी हटकून येतो पाऊस. हा पहिली माणसं बाजार म्हणलं का नाही, बाजार म्हणलं की बाजार गावातनं
हा म्हण आहे ती. कामातनं वेळ मिळत नसायचा हो त्यांना, म्हणून तेवढंच त्या एक दिवस असायचं की मजा मस्ती, बाजारला जाणं, भेळ भजी काहीतरी खाणं, जिलबी बाजारात.
हम्म, हम्म. लय मजा असायची.
हा
सव्वा आठ झाल्या बरं का, सव्वा आठ वाजून गेल्या. कधी उरकायचं आहे? चला मग. पाऊस झालाय, ते सगळं वातावरण शांत झालंय, बेडकं गायला लागले, ते धान चांगली शांत झाली, ताना भागल्या त्यांच्या. आता लई दिवस पाणी नसले तरी चालेल, पंधरा दिवस पाणी नसलं तरी चालेल, अशी कंडिशन आहे. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चालू आहे घेऊन आता त्याला परत यायचं माघारी. वाडीला जावं म्हणतोय, झालं काम परस्परच आपल्या कोण करत असलं तर कुरवाडीला जायची गरज नाही. पण काय आणायचं आहे का वाडीवरनं? आणायचं असलं तर जावं लागेल मला, नाही ना? चला.
पक्ष्यांचा इथे चिवचिवाट चाललाय नुसता. आणि मी चालली आहे आपल्या तुरीत पाणी साठलंय का बघायला. पाणी साठलं असलं तर काढून द्यावं लागेल, कारण तुरी आपल्या वा वांबाळून जातेल्या, वांबाळून जातेल्या म्हणजे जळून जातेल्या. जास्त पाणी तुरीला चालत नाही, त्यात आपलं काळं रान आहे. तर आपल्या तुरीत पाणी साठलेलं दिसतंय तिकडे रस्त्यावर सुद्धा बघा सगळा चिखल झालाय. बघा पाणी तुरीत साठले तर काढून द्यावंच लागणार आहे आता. सगळ्या रानाने असं पाणी साठलं या, काहीतरी आणावं लागेल उकरायला, पाणी काढायला. तर ही बघा हे असं पाणी साठलंय तुरीत आपल्या. तर आपल्याला इथं हाय गवतामुळे समजा नाही, इथनं पाणी वाहतंय, त्याला अजून थोडीशी जागा करून द्यायची. तर मी आधी पाणी काढून देते, असं थोडं थोडं पाणी. दोन गवत थोंब गवताचं उपटलं तर पाणी बऱ्यापैकी यायला लागलं. तसंच आपल्याला अजून पाणी काढून द्यायचं. आणि हिरा पाणी आपल्या परत ह्याच रानात जाते बरं का खाली, हे बघा असं. तसंच पलीकडे आपल्या रानातच जातं पाणी, पण तिथून खाली जाते बेंद्याला. असं पाण्याला जागा करून दिली थोडीशी, तर जाईल तेवढं जाईल. जास्त एक हात दुसरी वळ इकडली खराब होईल, पण इकडल्या बाकीच्या वळी आहेत का आपल्या तुरीच्या, त्या खराब नाही होणार, कारण बऱ्यापैकी पाणी निघून जाईल. फक्त एक दोन वळी खराब होतील कडेच्या, कारण इथं थोडासा खोलगा आहे आणि पाणी साठते. आणि तुरी पण इथंच चांगली आली, तिकडं बारीक आहे ना. दुसरी आता वरच्या रानात पण जाऊन बघू, वरच्या रानात काय झालंय ती. त्यातलं काय पाणी काढून देता येत नाही, बघू एकदा जाऊन. हे रानात सुद्धा तुरीत पाणी साठलंय, पण इतकं नाहीये. मला जवळच दाखवते. हाय पाणी, पण हे काय काढता येत नाही, कारण इकडे रस्ता आहे. तुरी आपल्या मस्त दिसायला लागल्यात, पाऊस जसा पडायला लागला तसं.
वरच्या तुरीत पण बघून येऊ. तीन तुकडे आपली, तीन एकर तूर आहे. ही झाली दुसऱ्या एकरातली. ह्यातली तूर लय भारी आहे बघा सगळ्यात. तिकडे थोडंसं कडकडनी ना बारीक आहे, पण इथली लय चांगली आहे. इकडं नाही पाणी, खाली एका कोपऱ्यातच पाणी आहे फक्त. पक्षी बघा फुलपाखरं कशी उडतात, दिसत नाही त्याच्यात, लगेच निघून जाते ती. तसलं शिंगर तर अजून लय निघलेत, म्हणतात तसलं दिसायला लागलं की पाऊस भरपूर येतो. अरे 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 अरे, इकडं नदीच झाली आपल्या रानाची, कसं काय करावं. <laughs> लय अवघड आहे. तुरीत पण भरपूर लांब पाणी गेलंय बरं का इकडं. इथल्या तुरी पण जळते ते का काय कोण असतो. आता ह्याने एक होणार आहे, ह्याच्यातलं बी तानाचं बी आहे ते सगळं अं, जळून जाणार आहे. तिकडं तर कडपर्यंत पाणी आहे, फक्त इकडं थोडासा कोपरा रिकामा आहे. इकडं बी कडपर्यंत आहे, इकडं तुरीत पण पाणी शिरलेलं आहे. तुरी येते का नाही काय माहिती आपल्या. आता काहीतरी पाण्याचा बंदोबस्त करावा लागणार आहे गड्या आता ह्या. कसं आहे वातावरण सगळीकडं, वरण आभाळ आणि पावसाचा दिवस तर अजून सांगितलेला इथं. पाऊस तर पाहिजेच, पण पिकाचं नुकसान झाल्यावर पण थोडंसं वाईट वाटतं. आणि असंच मेच्या शेवटी पाऊस पडला होता, जूनच्या सुरुवातीला ना, असाच इथं त्या तुकड्यात आपलं पाणी साठलेलं होतं आणि पाणी काढून नाही दिल्यामुळं महिनाभर ह्याच्यात असंच पाणी होतं, वापसा झाला नव्हता, त्यामुळे आपण पेरणी केली नव्हती. सगळ्यांना प्रश्न पडला होता की तुम्ही पडाक का रान ठेवलं, पडाक का रान ठेवलं. आता तुम्हीच सांगा ह्याच्यात पेरणी कशी करायची. आता सुद्धा आपली पेरणी वेळेवर होईल का नाही याची गॅरंटी नाही आहे, ज्वारीची सुद्धा. आणि आधी ज्वारीची पेरणी केली असती तर ह्याच्यात ज्वारी आली असती का, हे पण तुम्हीच सांगा. शेतकऱ्याचा प्रश्न शेतकऱ्यालाच माहीत असते, तर बऱ्याच शेतकरी समजून घेते. तर <laughs> चला जाऊ द्या.
पाऊस रोजच लागला यायला, जायचं यायचं लय अपदा होते. गाडी चिखलात तिथं आडकाडगी होते ना, त्याला म्हणलं ये एक दोन दिवस आता.
तालीत पाणी साठलंय, फुल झाली ताल नुसती.
सासलं लय भरलं का? हा बेंद
बेंजाला थोडं थोडं पाणी आलंय.
आले का?
हो, पाऊस चांगला झाला.
होय, रातभर पाऊस आहे.
अजून मग पाऊस पडेल म्हणून सांगितलंय का? अजून आहे का सांगितलंय?
हं, सांगितले की अजून आज बी. हं, आज बी सांगितलंय.
कुठं ते पुस्तक काढायचं.
काय करायचंय?
काढा आतमध्ये मग,
ती दी माझ्याकडे, मी ठेवते आतमध्ये. तुझ्या बुटा भरले,
जा शाळेत बाबा लवकर.
हे हिथलीच काढायचं तेवढं.
बुट भरली ती तुझी सगळी.
ह्याला परत फ लागलं का काय?
कळी लागली
फुल लागलं का ह्याला? ब्रह्मकमळाला एक फुल लागलं होतं.
एक येऊन गेलं की.
ही चापा दिसतोय का काय? ही हातगाय आपली मधमाशी काय करते इथं? हादग्याच्या फुलावर बसली.
कळी आली की त्याला एक ती काय वर वर
कुठं का वर? मला कशा दिसत नाही ते काय माहिती. हा इथं बघा, इथं
कळी आली की एक एक फुल येऊन गेलंय.
ही कळी आली बघा, ब्रह्मकमळ चांगलं लागायला लागलंय.
आता कळी लागली अजून.
चांगलं फुल तर रात्रीच फुलतं ना का?
हो यारो, ते दिवशी बॅकून बघितलं केवढं झालं तर, एवढं झालं
मोठं.
हा हां, चला, तीन वर्ष लागली एवढ्याला.
तिथं खाली लागलं होतं. हा बघ की, तीन वर्ष झाली तरी त्याला फुल नव्हतं, आता आले ह्या वर्षी.
तीन वर्ष कशाला म्हणते ते? बरं, चाफा बी चांगला आहे आपला, मस्त आहे. हात गेला फुलं लागली भाजीला.
केलती त्या दिवशी भाजी. दादा आलाय घालवायला.
तर त्यांची आंघोळ झाली. जा मग जा. रात्रभर पाऊस पडून स्वच्छ ऊन पडलंय नुसतं, मस्त वाटायला लागले. आज काय चरायला येत नाही, पाऊस लय झाल्यामुळं. त्यांचं पाऊल पडलं की चिखल होतो ना, त्यामुळे ह्यांना वैरण टाकली आहे, तिघांना बी टाकली. खाऊ आता दुपारनं बघ परत हडकलं की रान परत बांधू लांबते ना कुठंतरी. स्वाम्या बी लागला खायला. चांगला पाऊस झाला आज. वरच्या रानातले ताल बघा किती पाण्यात, पाणी किती साठलंय त्याच्यात, गच्च भरली सगळे. आता आज जर पाऊस आला तर मग तर काही खरंच नाही.